उम्मीद पोर्टल केंद्र शासनाने जे काढलेलं आहे, हे उम्मीद पोर्टल का केंद्र शासनाने 2025मध्ये वक्फ अधिनियम नवीन एक कायदा लोकसभेमध्ये पास केलेला आहे. हे कायदा पास केल्यानंतर त्यांनी जे महाराष्ट्रात आणि पूर्ण देशामध्ये जे मुस्लिम समाजाचे दर्गा, मस्जिद, खबरस्तान, ईदगाह, खानखा, हे इमामबाडे हे सर्व जे आहेत यांना त्या उम्मीद पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी आव्हान केलेला होता आणि तसं कायदा केलेला होता. तरी या बाबतीत मुस्लिम पर्सनल लॉने हे आव्हान केलं होतं की हे उम्मीद पोर्टलवर करू नका, पण आम्ही थांबले. आणि त्यानंतर 2-4 महिन्यापूर्वी पर्सनल लॉ बोर्ड आणि सर्वांची बैठक होऊन त्यांना सुद्धा असं माहिती झालं की आपल्याला उम्मीद पोर्टलवर हे संस्था अपलोड करणं महत्त्वाचं आहे. तरी मुस्लिम पर्सनल लॉ आणि आम्ही सर्व ते पर्सनल लॉ बोर्ड सोडून सर्व सर्व जे आहेत त्यांनी सुद्धा की मुस्लिम हे उम्मीद पोर्टलवर नाव नोंदणी करण्याचं काम मोठ्या प्रमाणे सुरू करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये वक्फ बोर्डाने सुद्धा चांगलं काम केले, वक्फ बोर्डाच्या लोकांनी काम केले, आम्ही काम केलो. अनेक असे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे आहेत की खूप मोठ्या प्रमाणे काम केलेलं आहे. पण इदारे देशामध्ये 7 लाख इदारे आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा जवळपास 1 लाख पेक्षा 1 लाखच्या जवळपास हे आहेत, इदारे आहेत जे अजून ते होणार आहेत. पण ते वेळ कमी असल्यामुळं त्या वेळेत हे पोर्टलवर पुरं काही पूर्ण नोंदणी होऊ शकली नाही आणि त्यामध्ये पोर्टलसुद्धा बंद पडत होता आणि पोर्टल इतकं बिझी राहत होतं, ते अपलोड केल्यानंतर पूर्ण ते होत नव्हतं. थोडंसुद्धा राहिलं तर पूर्ण ते डिलेट होत होतं. पुन्हा त्याला पूर्वीपासून त्याची सुरुवात करावं लागत होती. यामुळं ते पूर्ण होऊ शकले नाहीत. आणि आणखी हजारो की हजारो हे जे हे इदारे आहेत ते वक्फ पोर्टलवर अपलोड करण्याचे बाकी आहेत. मग आता वेळ संपल्यानंतर आम्ही मोर्चा काढून केंद्र शासनाला मागणी केलेली होती की हे वेळ आम्हाला एक वर्षाचं वाढवून द्यावं, असा आम्ही मोर्चा काढलो. पुन्हा आणखीन दोन निवेदन दिलेले होते, तरी केंद्र सरकारने आमची मागणी मान्य केलेली नाही. म्हणून आम्ही महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाला वक्फ ट्रिब्युनल औरंगाबाद यामध्ये एक याचिका घालण्यासाठी हे केलेलं आहे. ते याचिका, हे याचिका आहे, ही याचिका घालण्यात आलेली होती. या याचिकामध्ये महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाने the Union of India through its Principal Secretary New Delhi. दुसरा जे पार्टी होते, the Joint Secretary, Minority of Ministry Affairs, Lodhi Road, New Delhi यांना पार्टी करून हे केस दाखल करण्यात आली होती. वक्फ ट्रिब्युनलने यांना नोटीस पाठवले. नोटीस पाठवून यांचं हे मागवण्यात आलं. त्यांनी येऊन ह्याच्यामध्ये जबाब दिलेले आहेत. ते जबाब दिल्यानंतर दोन्ही पक्ष का ऐकून घेतले. ऐकून घेऊन वक्फ ट्रिब्युनलने जे आहे 6 महिन्याची वेळ वाढवून दिलेली आहे. तर आता आमची सर्वांना, सर्वप्रथम मी जे 6 महिन्याचं वेळ जे वक्फ ट्रिब्युनल जे वाढवून दिलेलं आहे, त्याचे <clears throat> district जज जे आहेत आदिल यम खान, डिस्ट्रिक्ट जज चेअरमॅन, Maharashtra State Waqf Tribunal, यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी महाराष्ट्रासाठी एक खूप मोठा निर्णय दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांचे जे ट्रिब्युनलचे जे मेंबर आहेत मोहम्मद मोहिउद्दीन यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी वेळ वाढवून दिलेला आहे. आणि या वेळ वाढवून दिल्यानंतर <clears throat> याच्यामध्ये पुन्हा असं सांगितलेलं आहे की हे याच्यामध्ये जर काही वेळ किंवा काही दिवस पोर्टल जर बंद राहिलं तर हे 6 महिन्यामध्ये ती वेळ धरण्यात येऊ नये, असं त्याच्यामध्ये जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. तर पोर्टलचं वारंवार बंद पडणं हे होणं जर झालं तरी सुद्धा ते तेवढं वेळ पुन्हा वाढवून देण्याचं ट्रिब्युनलच्या जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. त्याची कॉपी माझ्याकडे झेरॉक्स कॉपी आहे. तर मी आता महाराष्ट्राचे जे <clears throat> हे आहेत सर मुतवल्ली <clears throat> management जे अध्यक्ष आहेत संस्थाचे जे राहिलेले आहेत, त्यांना मी अशी विनंती करणार आहे की आम्हाला आता वेळ खूप वेळ मिळालेला आहे. या वेळेमध्ये आता पूर्वीसारखं जसं बाकी राहिलेले ते वक्फ पोर्टलवर, उम्मीद पोर्टलवर लोड करण्यासाठी जे बाकी राहिलेले होते ते राहू नये. आतापासूनच त्याची युद्ध पातळीवर काम करावं. युद्ध पातळीवर काम करून हे जे बाकी राहिलेले संस्था आहेत ते संस्था उम्मीद पोर्टलवर लोड करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. यासाठी आम्ही सुद्धा सहकार्य करणार आहोत, वक्फ बोर्ड सुद्धा सहकार्य करणार आहे. त्यांचे कर्मचाऱ्याची मागे जे अनेक जे कर्मचारी आहेत वक्फ बोर्डचे, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. खुसरो जे आहेत ते त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. मुशीर साहेब यांचं बी मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी जे ह्याच्यावर जे उम्मीद पोर्टलवर लोड करण्यासाठी त्यांनी चांगलं काम करून घेतलेले आहेत पूर्वी. आता यानंतर सुद्धा त्यांनी चांगलं काम करून घ्यावं.
असं मी त्यांनाही आणि लोकांनी आवाहन करतो. आणि त्यासाठी आम्ही सुद्धा काम करण्यास, आम्ही हे करण्यासाठी, मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत. जे होत नाही ते संपर्क करा, आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू. मी शेख खुर्रम, औरंगाबाद.
लोकांना संपर्क करण्यासाठी तुमच्या ऑफिसचा पत्ता आणि तुमचा मोबाईल
माझं मोबाईल नंबर 7385093977 आणि माझ्या ऑफिसचा पत्ता आहे लाल मस्जिद, टाउन हॉल, औरंगाबाद.